हे पहा, मांडवगण फराटा येथे हा एक व्यापारी जड झालेला आहे का? याला आपल्या गावातील भागातील ग्रामस्थांची या ठिकाणी अपघात होण्याच्या ठिकाणीच हा अगदी कॉर्नरला आपला व्यवसाय सुरू करत आहे. याला आपल्या भागातील लोकांचे काही देणे घेणे नाही आहे असे जाणवते. अशा भरधाव वेगात सतत वाहणाऱ्या रस्त्याच्या अगदी कडेलाच म्हणजे ग्राहक हे रस्त्यावर उभे राहून खरेदी करत आहे असे आपण समजू. आणि या वाहतुकीच्या वर्दळीच्या कॉर्नरला हा रस्त्यावरच बसून आपल्या लोकांचा अपघात घडल्यास, एखाद्या वाहन चालकाचे नियंत्रण सुटल्यास अथवा ब्रेक फेल झाल्यास याला जबाबदार कोण? हे पहा, असा सतत रस्ता वाहतो. या व्यावसायिकाला अनेक वेळा सांगूनही बाजारतळामध्ये जागा उपलब्ध असतानाही हा मात्र ऐकत नाही. म्हणजे हा एकमेव व्यावसायिक हा जड झालेला आहे का? अपघात झाल्यास याची जबाबदारी कोणावर? तरी नागरिकांमधून संबंधित ग्रामपंचायत प्रशासनाने लक्ष देण्याची वेळ आहे, अन्यथा ग्रामपंचायत प्रशासनावरच गुन्हे दाखल करावेत अशी मागणी मात्र आता नागरिकांमध्ये जोर धरू लागली आहे. तरी मांडवगण फराटा हे अपघातग्रस्त क्षेत्र सध्या दिवसेंदिवस होत आहे. तरी याला आपण अनेक वेळा सांगूनही हा ऐकत नाही आहे. तरी याच्यावरती कारवाई करण्याची मागणी मात्र सध्या जोर धरू लागली आहे. आजा भाई, आपकी कमी थी, आजा. अरे आजा, आपकी कमी थी ना, लगाओ ना, रोड पे लगाओ. लोग इधर के मारे जाएगा, आपका क्या है, घंटा जाएगा क्या? हाँ, क्या रे बाबा, तुला मराठी येते का?
अरे तो लेकिन अब कौन लगाएगा? हटा नहीं रहेगा? वीडियो बनाने से क्या हो जाएगा?
क्या हो, वीडियो बनाने से क्या हो जाता है, देखेंगे ना.
और क्या, नहीं तो यार.
क्या होता नहीं?
मैं क्या मना बोला क्या?
हम पागल है क्या?
पागल का बोला क्या मैं आपको?
फिर वीडियो बनाने से क्या हो जाता है बोले तो मीडिया का आप सम्मान कर रहे हैं क्या अवमान कर रहे हैं?
आप बोले ना.
सुनो, मीडिया का आप सम्मान कर रहे हैं क्या अवमान कर रहे हैं? सुनो, वीडियो बनाने से क्या हो जाता है बोला ना आपने? हाँ?
दुकान नहीं हटा रहे क्या? दुकान नहीं हटा रहे क्या? पहले तो बोलो.
कब? 8 दिन, 8 बार हो गए आपको बताने से, लगाते तो है आप.
कौन कौन बोला आठ?
हाँ?
एक ही बात, अभी आप ही ने एक ही बात बोला ना.
अरे बाबा, हर बार हम बताते हैं, गाड़ी वाला आदमी चेंज होता है.
गाड़ी हम साइड में लगाते हैं, यहाँ खड़ा नहीं करते.
ये देखो, बाजार में जगह है, आपको जाने का जा सकते. हाँ, जाओ बाजार में, नहीं जगह मिला तो मैं हूँ, हम देंगे आपको जगह. हे पहा, असे भरधाव वेगात हा रस्ता वाहत असताना अशा वाहतुकीच्या ठिकाणी आता हा दुसरा पंटर आला. पहा, या लोकांना फक्त पैशाचं देणं घेणं आहे, यांना रस्त्यावर अपघात होईल याचं काही देणं घेणं नाही आहे.